हा जिंकेल आणि जिंकल्यानंतर तुमचे सगळ्यांचे प्रश्न, आमच्या तालुक्याचं दुर्भाग्य, आम्हाला शेवटच्या टोक्यापर्यंत 50 किलोमीटर जावं लागतं. 50 किलोमीटर जायला किती वेळ लागतो? संहिता आहे आमच्याकडे, अजून 10 मिनिटं तरी आहेत. म्हणून विकास पहा आणि आमचं कार्य पहा. माझं कार्य तर आपल्याला केलेलं आहे अनेक लोकांच्या सुखदुःखामध्ये. वेळेला रामकृष्ण पाटलांचं आज बी 20 वर्षापासून शिंदखेड्यामध्ये कार्यालय चालू. कार्यालय तालुक्याच्या साठी, माझ्या गोरगरीब जनतेसाठी आपल्याला शब्द देऊन गेलो होतो, रामकृष्ण पाटील सालदार म्हणून काम करेल. आज पण तुमचा सालदार म्हणून 20 वर्ष आमदारकी नसेल, पण मी जमिनीवर आहे. माझं काय आणि या माणसाला न्याय द्या, एक मत द्या आणि एक मत हे काही करू शकतं. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला परिवर्तन कराल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या हात दाखवा, गाडी थांबवा, असा श्याम सनेर राहील, हात द्या, गाडी थांबेल. म्हणून आपल्याला एकच जाता जाता विनंती.
श्यामदादांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत सगळा उहापोह आपल्या समोर मांडलेला आहे.
असेल 50,000, 2 लाखापर्यंत निधी असेल तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये 6 माळ्यावरून स्वतःचा खर्च घेऊन त्याला मदत देतो. म्हणून माझी एकच विनंती आहे की तुमच्याकडे काय मागा.
आपले लाडके उमेदवार आणि भावी आमदार आदरणीय श्यामकांत सनेर, या मंचावर बसलेले सगळेच सन्माननीय अतिथी.
आणि अपक्ष उमेदवारी करावी लागली. या तालुक्याच्या जनतेला वाऱ्यावर सोडता कामा नये. या तालुक्याच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून माझी या ठिकाणी उमेदवारी आहे. आणि मला या तालुक्यामध्ये सरंजामसाठी या ठिकाणी मला उमेदवारी करावी लागली. मला तुमची साथ हवी आहे. मी वर्षी गटामधून झेडपीत निवडून आले. अजून 800 कोटी रुपये लागावशे आणि पाणी निघायला अजून गणेश टाइमचे पाईपलाईन टाका की हो, पण तरी सबस्टेशन व्हायला नाही अजून. येरमार नाही ते पौरा मग येऊ.